सुरळ गावी सुरू असलेल्या खैरतोड आणि विक्रीला वरदहस्त कुणाचा? सुरळ भागात खैर चोरींचं प्रमाण वाढलं. गुहागर तालुक्यातील सुरळ गावात बिनधास्तपणे जंगलतोड सुरू आहे. मात्र आता या जंगलतोडीबरोबरच जंगलातील खैरतोड मोठ्या प्रमाणात होत असून त्याची विक्री सुद्धा राजरोसपणे काटा लावून खैराचे लाकूड काट्यावर विकत घेतलं जातंय. स्वतःचे खैर विकले तर त्या मालकाला चांगले पैसे मिळतात, म्हणून स्वतःच्या मालकी जागेतील खैर विक्री कमी मात्र दुसऱ्याच्या जमिनीतील खैर तोडून विकण्याचे प्रमाण सध्या राजरोसपणे सुरू आहे. स्वतःच्या जमिनीमध्ये एवढे खैर नसताना एखादी व्यक्ती एवढी खैराचे लाकूड कुठून आणते? या चोरटी खैर तोडीला वरदहस्त कोणाचा, असा सवाल आता उभा राहतोय.
एकीकडे परवानगीशिवाय कोणतं झाड तोडू नये असा फतवा निघाला असून दुसरीकडे बिनधास्तपणे तोड आणि विक्री होतीये. वन विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. गुहागर तालुक्यातील सुरळ गावी आता खैर तोडीचे प्रमाण वाढलंय. अनेक जण खैर विक्रीचा व्यवसाय सुरू करून एखादा लाकूड कुठून आणला जातो हा साधा प्रश्न सुद्धा लाकूड विकत घेणाऱ्या व्यक्तीला पडत नाही. खैर विकत घेणाऱ्या व्यापाऱ्यांना परवानगी कोण देतं? त्यामुळे आता जंगलात जाऊन खैर काढणं प्रमाण वाढलेलं आहे. या सर्व प्रकाराला नेमका कुणाचा वरदहस्त लाभलेला आहे हा एक संशोधनाचा विषय ठरतोय. कदाचित जाणीवपूर्वक या गोष्टीकडे वन विभाग लक्ष देत नसावं असंही बोललं जातंय. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.